नमस्कार मित्रांनो मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत खोत साहेबांच्या कृषीधन ॲग्रो गोट फार्मवर विक्रीसाठी असलेल्या टॉप क्वालिटी बिटलच्या दोन शेळ्या शेळ्या तुम्हाला दाखवणार आहे, डिटेल्सही तुम्हाला सांगणार आहे आणि खोत साहेबांचा नंबर खाली पाहू शकता, या नंबरवर संपर्क करायचा आहे कोणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. या पहा शेळ्या. सुरुवातीला ही गाभण शेळी पहा, हिच्यानंतर वेलेली शेळी तुम्हाला पुढे दाखवली जाईल. तर हे आहे आठ दात फ्रेश, उंची छत्तीस प्लस, अडीच महिने खात्रीशीर गाभण. गाभण आहे अडीच महिने, उंची छत्तीस प्लस, आठ दात फ्रेश. मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रात ट्रान्सपोर्ट सुविधा उपलब्ध आहे, नियम अटी लागू. तर ही पहिली शेळी पाहिली आपण आणि हिच्यानंतर ही दुसरी शेळी पहा. दुधाळ वंशावळीमधील सर्व रेकॉर्ड उपलब्ध असणारी ही फ्रेश आठ दातावर आहे, उंची छत्तीस, हिच्यासोबत दीड महिन्याची पाट आहे. पाट पाहू शकता आपण, ही पाट आहे सोबत दीड महिन्याची. तर संपर्क नक्की करा मित्रांनो, अधिक माहितीसाठी खालील नंबरवर. धन्यवाद.